नमस्कार मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रात असं फिरताना आम्हाला आमचे भरपूर fans भेटतात.
तुम्हाला तर माहिती मित्रांनो, याला कोण ओळखत नाही, सगळे माझे fans आहेत आणि मला नेहमीच प्रेम भेटलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला तर माहिती नाही का?
आले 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 fans लोक आले.
आले आले मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मला भेटायला येतात मित्र.
नाही.
अरे तू नाही, अरे तो तो अरे हा तोच तोच, तू नाही तो.
बघितलं का मित्रांनो, भाऊ माझे fans आहेत. येतो फोटो काढून. बोला ना भाऊ.
कट लागला ना आम्हाला, गाडी चालवता येत नाही का तुला?
भाऊ मी गाडी चालवत नव्हतो, मला तो शेजारचा आहे ना, तो म्हणला तू गाडी चालव, बघतो मी कोण येतोय.
तो का?
हा.
ए ये रे इकडं बाहेर.
बघितलं का मित्रांनो, मला पण बोलवलं फोटो काढायला. एकच मिनिट हा मित्रांनो, लय जोरात फॅन क्लब आहे आपण.
कोणाला काढा.
ए, काय म्हणता भावांनो, काय?
हा ते का?
हा, असं भाऊ
गाडी चालवता येत नाही तर कशाला चालवतो रे?
भाऊ सांगू नका कोणाला मारलेला आपल्याला.
तू पण नको सांगू कोणाला आपल्याला मारलं.
मी बी नाही सांगत.
हा.
चल.
有人。